आपली माती आपली आई आहे आणि ती स्वच्छ करणारी इतकी सुंदरपैकी, कितीही तेलकट असून त्याला, काही असून द्या, त्याला कुठला साबण लागत नाही, कुठलाही काही लागत नाही. ही जी माती आहे ना ती हे का किती स्वच्छ झालेलं आहे, किती स्वच्छ. कशाला साबण पाहिजे तुम्हाला? आणि कुठलाही काय काही कोणतंही लागत नाही. हो का, हे इतकं स्वच्छ. हं? कशाला तुम्ही किती रुपये वापरता तुम्ही साबण हे करायला, पितांबरी नाही. हे का, हे का, हे खूप सुंदरपैकी ध्यान आहे. हे का, हे रान आहे आणि त्या रानामधली ही माती आहे. त्या मातीमध्ये आणि ही माती घासल्यानंतर सगळी भांडी स्वच्छ होतात. पितळेची असतील, स्टीलची असतील किंवा सगळं. हो का, इतकं किती स्वच्छ झालेलं आहे. दादा, ह्याच्या संदर्भात सांगावं तुम्ही, काय कशी भांडी स्वच्छ होतात?
हे मातीनं, हे तेलकट आहे. आणि ही सुकी माती घेतली आपली रानची. त्याच्यामुळं हे असं का हे केलं, संपलं. आपल्या रानांमध्ये काही साबण नाही. हा.
आणि नसावा.
हा.
आणि तुमचा हात सुद्धा तेलकट असले तर त्याला काय करावं?
काय नाही, हे असं घासायचं.
हे बघा, तेलकट हात सुद्धा किती स्वच्छ होतात. त्याला काय खर्च आहे का? त्याला खर्च आहे का?
पाणी जायचं, बुडवायचं.
हां, किती स्वच्छ होतंय.